महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मनसे सोलापूर शहर जिल्ह्याच्या वतीने मुंबई येथे शिवतीर्थ निवासस्थानी तब्बल 156 किलोचा हार घालून लाडक्या साहेबांना महाराष्ट्र नवनिर्माण सेना सोलापूरच्या वतीने शुभेच्छा देण्यात आल्या आहेत. या प्रसंगी सोलापुरातील कार्यकर्ते तसेच पदाधिकाऱ्यांनी राजसाहेब ठाकरे यांना दीर्घायुष्य मिळावे यासाठी प्रार्थना केली. यावेळी मनसे नेते दिलीप धोत्रे, सोलापूर जिल्हा अध्यक्ष विनायक महिंद्रकर, प्रशांत गिड्डे, लोकसभा अध्यक्ष प्रशांत इंगळे, सोलापूर शहराध्यक्ष जैनुद्दीन शेख, महेंद्र पवार, संतोष कवडे, शशिकांत पाटील, अनिल बागल, गणेश पिंपळनेरकर, जितू टेंभुर्णीकर, गोविंद बंदपटे, प्रसाद कुमठेकर, अक्षय आडम, मनोज बचाटे आदींची उपस्थिती होती. याप्रसंगी सत्काराला उत्तर देताना राज ठाकरे यांनी आगामी विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने तयारीला लागण्याचे आवाहन देखील पदाधिकाऱ्यांना केले आहे.